मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय रुद्रा. आपण अं, मागच त्याची मुलाखत घेतलेली. जवळजवळ ह्या महिन्यात अं, पाच ते सहा गुलाल झालेले त्याचे आणि आठवड्यात दोन गुलाल एका दिवस आड, म्हणजे भरपूर वासराला स्पीड आहे आणि चांगल्या रीतीनं जाईल त्या मैदानात वर्चस्व निर्माण करतंय. तारगावकरांचं आणि पळसखेलचे शेट आहेत त्यांचं नाव करायला लागले. नवीन मी जसं म्हणलेलं की नवीन युगाचा आत्ता शिलेदार, तसं तो करायला लागलाय, जसं त्याला पदवी दिली तशी.
त्याला जो तुम्ही जी पदवी दिली नवीन युगा युगाचा शिलेदार, म्हणजे तो त्या पदवीचा हकदार आहे.
हा. हा.
आत्ता आजचं लगात म्हणजे दोनच दिवसात गॅप बसलाय आम्हाला.
हम्म.
मग आमच्या पहिरेकरांची इच्छा होती आज दुसऱ्याला पळूया म्हणून आम्ही इथं पळालो दोन आणि इथं पळून आज दोन नंबरचा मानकरी झालो.
हम्म. हम्म.
अक्षरशः आमची गाडीला आजच्या सीमेत पळाली आणि बैलासनी म्हणजे जास्त खाली ताप झाला मांडताना, त्यामुळं जरा एक नंबर आमच्याकडून होता होता राहिला.
हम्म. कारण मित्रांनो, मी पण गाडी बघितली, ज्या ज्या वेळेस रुद्रा रुद्रा पळालेत त्या त्यावेळेस एक वेगळं स्पीड लागलेलं आहे. आणि ह्या जोडीचं नाव आहे ना आता चर्चेत यायला लागले. रुद्रा रुद्रा म्हणले की शंभर टक्के गुलाल. बरीच लोक मला म्हणली की ही गाडी सेमीला खाली गेली, ही शंभर टक्के गुलाल गाडी राहणार.
नाही, गाडीला स्पीडच आहे. आजवर एका जोट्यात जेव्हा जेव्हा आली ती बिना गुलालाची गाडीच गेली नाही घरी.
हम्म.
दोन आता तीन गुलाल तर लगातार झालेत आमच्या या गाडीचं.
हम्म.
त्यामुळं गाडी पळतीच, गाडीचा काही विषय नाही. आणि दोन्ही खांदे दोन्ही बैल पळणारे आहे ती, त्यामुळं आमची गाडी कुठनं पण येऊ द्या.
हम्म. हम्म.
त्या खांदी आली बाहेरनं ते आमचा बैल दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, तो दोन्ही खांदी आतनं पळतो, त्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेमच येत नाही.
हम्म. हम्म.
आणि गाडी बी सुंदर पळती, गाडीला स्पीड बी चांगला आहे आणि ह्या सीझनला कंटिन्यू गाडी ही पळताना दिसल.
हम्म. आता मित्रांनो यांच्याकडे येऊया. आता भरपूर दिवस झाले तुम्ही पप्पू पप्पू शेटजी आहे त्यांच्यासोबत असता, पण असा जो हिरा पाहिजे राजानंतर तो शंभर टक्के दावणीला आता घडला या. आणि तुम्ही चॉईस पण केला तसा की सांगितलेलं की आलाय दावणीला शंभर टक्के नाव करणार.
ह्यो काय जोडीदार भाऊच आहे माझा आणि घरातलाच बैल आहे ह्यो.
हां. हम्म.
ह्यो काय बाहेरचा नाही.
हम्म.
त्यामुळे घरात ही वस्तू जी लागली ती एक नंबरच लागली.
हम्म.
राजाच्या माघारी आता ह्योच नाव करतोय आमचं.
हम्म.
आणि राजा बी आहे कमबॅक करणार, पण जरा संयम आहे जरा.
हम्म. आता शेटजी काय होतं माहिती आहे का, आता ज्यावेळेस नवीन तुम्ही सांगितलेलं आहे मुलाखतीत पण की बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते, पण एक दिवस आमचा पण येणार आहे आणि त्यानं लवकर आणलेला आहे. मला वाटतं एक दीड महिन्यातच दिवस आणला.
दीड महिन्यात म्हणजे तो बैल आम्ही पहिल्यांदा सुरुवातीलाच पळताना बघितलं होतं, म्हणलं शंभर टक्के बैल आपलं नाव करणार, त्याला स्पीडच तेवढा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आजवर आजपर्यंत आम्ही जेवढी बैल घातली त्या बैलासनी म्हणजे बैल आमचा त्या पद्धतीत पळालाच त्यांच्या जोट्यामध्ये.
हम्म.
आम्हाला माहिती आहे, आमच्या बैलावर विश्वास आहे की शंभर टक्के एक नंबरात आत्ता ह्या सीझनला एक नंबरात बैल पळणार का तर पळणारच.
हम्म. हम्म.
फक्त आम्हाला एक नंबरचा बैल जेव्हा लागेल ना तेव्हा आम्ही बिना गुलालाच घरी जाणार नाही, एवढी गॅरंटी आम्हाला आहे शंभर टक्के.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बैलाच्या तेवढी ताकद आहे. आता दोनच दिवसाचा गॅप होता, आज पळालो. आज जरा गाडी आमची खाली मांडताना जास्त दमल्यामुळे आमचा दोन नंबर झालाय, नाहीतर एक नंबरची मानकरी शंभर टक्के झाली असती.
हम्म.
आणि इथून पुढे सुद्धा सांगतो तुम्हाला, ह्यो बैल जेव्हा जेव्हा ही गाडी पळेल आमची तेव्हा शंभर टक्के गुलालातच असणार. गाडीला स्पीडच आहे तेवढं.
आणि मित्रांनो, या गाडीचं वैशिष्ट्य आहे, जशी मोठा लक्षाची आणि छोटा लक्षाची गाडी गटून पळायची किंवा भारत सुंदर असेल, ज्या ज्या वेळेस जोटी देईल त्यावेळेस पब्लिकचं मन जिंकलेलं आहे. आणि त्यांचं जवान आहे ती, पण शिकाय काय भेटलं आपल्याला की बाबा जुन्यात जशी गाड्या पळायच्या की एकच गाडी दोन दोन तीन तीन चार चार आठ आठ मैदानं, तसे ह्यांनी तुम्ही ठेवलेलं आहे तसं जुन्यातलं की बाबा दोन मैदानं तीन म- पळेल तेवढी पळेल.
काय माहितीये का, आम्हाला पण लय जुना नाद आहे, आम्ही पहिल्यापासून बघतोय ना. आमच्या घरी म्हणजे हा एक पन्नासवा बैल असेल, बैल कंटिन्यू आमच्या चार चार पाच पाच असते ती.
हम्म. हम्म.
पण आम्हाला म्हणजे शिकवणच आहे. पहिले बी आमचे जुन्या नादातले मामा वगैरे असतील किंवा आमचे सगळे मित्र असतील, त्यात एवढी बैल पळाली आहेत, त्यातला अनुभव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जी गाडी पळते ती पळवणं गरजेचं आहे. तुम्ही भले थांबवून पळा, पण ती गाडी पळवा, फोडू नका लगेच.
टॉर्च लावा. हम्म. हम्म.
फोडल्यानंतर काय होतंय, गाडी पळाली की फोडणारी बैल शंभर भेटतात तुम्हाला.
हम्म.
मग आपल्याबरोबर घालू, ही करू, ती करू.
हम्म.
गाडी जोपर्यंत पळती ना तुमची तोपर्यंत पळावली पाहिजे.
हम्म.
त्या गाडी गुलालात राहते म्हणल्यानंतर फोडण्याची गरजच नाही.
हम्म.
गुलाल महत्वाचा आहे तुम्हाला.
हम्म.
गुलाल गाडी गरज असली तर फोडण्याची गरजच नाही. आणि ही गाडी आमची शंभर टक्के कायम पळताना दिसेल, काय अडचण येणार नाही.
हम्म.
आता खोंड आमचा दुसरा आहे सध्या, त्यामुळे आम्ही जरा जास्त दाट नाही.
हम्म.
आता आज एक होती आमची एकमेकांची इच्छा म्हणून पळालो, नाही तर पाच सहा दिवसाच्या शिवाय आम्ही बैल काढत नाही बाहेर.
हम्म. हम्म.
किमान सहा दिवसाचा गॅप देतो वासराला.
आता बऱ्याच गोष्टी मी ऐकलेल्या आहेत बंदीच्या काळात बी तुम्ही पहिल्यापासून बैल सांभाळलेले आहेत, पण बऱ्याच लोकांच्या टीका पण झाल्या असतील.
अहो, बऱ्याच लोकांच्या टीका झाल्या.
हम्म.
जेव्हा आमची गाडी अं, झऱ्यात पळाली, अक्षरशः आज म्हणजे आम्ही देवाच्याच गाड्यात बैल घातला होता.
हम्म. हम्म.
आणि आमची इच्छा होती एकदा देवाबरोबर पळायची, म्हणून आम्ही बकासूरचा पायरा केला.
हम्म.
एक बॅडलक होतं, गाडी तास जुळा जुळ जुळाक असल्यामुळे आमची गाडी त्या पद्धतीत पळाली नाही. त्या टायमाला आम्हाला लय लोकांनी टीका केल्या, ह्यो बैल दाबूनच पळतो आणि ही करतो.
हम्म. हम्म.
आणि त्या बकासूरबरोबर पळायच्या आधी आमच्या बैलाचं आठ ते नऊ गट पब्लिकनं पळून आम्ही गट काढलेला आहे, ती बी अंतरानं.
हम्म.
तुम्ही आमच्याकडे व्हिडिओ बी आहे, तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवतो आम्ही. आणि पण त्या टायमाला आम्हाला एवढं ट्रोल केलं की अक्षरशः म्हणजे त्या कमेंट वाचून आम्हाला एकदम बेकार वाटलं. असं वाटत होतं पुन्हा कधी अं, मुलाखत बी देऊ नाही आणि
हम्म.
असं म्हणजे कॅमेऱ्याच्या समोर जीव वाटत नव्हतं, असे म्हणजे आम्हाला त्यांनी ट्रोल केलं.
मित्रांनो बघा, ज्यावेळेस पण एक अ, इतिहास आहे जुना की ज्यावेळेस माणूस ट्रोल होत असतो त्यावेळेस काहीतरी घडवून दाखवत असतो. आणि आज ती रुद्रानं सिद्ध केलं की आपल्या मालकाला कुठंतरी ट्रोल केलं जाते, त्यासाठी जीवाचं रान केलं पाहिजे. कारण मालक खर्च भरपूर करतोय किंवा जीवपाड प्रेम करतोय. त्या बैलाने जाणलं मुख्या प्राण्याने की मालकाला ट्रोल केलंय, सिद्ध केलं पाहिजे.
तुम्हाला एक पहिल्यांदा गोष्ट सांगतो, मुळातच आमचं अं, अनुप शेठ सावंत पळसखेलचे दिलदार मनाचा राजा माणूस.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आमचा शेठ एवढा एक नंबर आहे की बोलून स्तुती करून सांगू शकत नाही एवढं त्यांचं मन मोठं आहे. आणि मन मोकळं माणूस असल्यामुळं अडचणीच येत नाही, मालकाचंच मन मोकळं आहे, त्यामुळं आम्हाला यश ही भेटणार शंभर टक्के.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एवढं सहकार्य आहे त्यांचं की कुठल्याही गोष्टीत असू द्या, सगळ्या गोष्टीत आम्हाला सगळं सहकार्य त्यांचं आहे.
हम्म.
त्यांचा हात आमच्या मागं लय मोठा आहे, त्यामुळं आणि त्यांची ताकद आमच्या मागं असल्यामुळं आम्हाला यश ही चांगलंच भेटते.
मित्रांनो ती ढाल आहे, ढाल इकडे द्या. कारण काय होतंय ह्या ढालीसाठी सगळं आता ही ढाल घारा ह्या ढालीसाठी आहे ना भरपूर आत्ता जी नवीन पिढी आहे ना शंभर टक्के मला वाटते पंच्याण्णव टक्के पाच टक्के जुनी लोक आहेत, पंच्याण्णव टक्के नवीन पिढी आहे. ह्या ढालीसाठी सगळी लोक धडपडते ती.
हो का, तुम्हाला काय माहितीये का, पैसे असे किती येतात किती जातात, माणूस बक्षीसाठी कोण पळत नाही.
हम्म.
ह्या हे एक शिल्ड भेटणं म्हणजे मन भरून येतं अक्षरशः माणसांचं.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्याच्यासाठी सगळी धडपड चालू असते.
हम्म.
ह्या ढालीची किंमत फक्त एका बैल मालकालाच माहिती असते काय असते ती.
बर.
म्हणजे या ढालीचा साठी दिवसभर किती प्रयत्न करायला लागतात, किती माग मुलासनी झटायला लागतं, हे फक्त त्या बैल मालकांनाच माहिती असतं.
हम्म.
तेव्हा त्या यशानंतर ही अशी ढाल आपल्याला भेटते.
हम्म.
आणि असं आम्हाला या रुद्राचं आता बोलवलं एवढं कमीच आहे, म्हणजे त्यांना आमच्या अपेक्षापेक्षा जास्त दिलंय आम्हाला.
हम्म. आता नंबर द्याल दिला तर चालेल का पायऱ्याला, का पायऱ्या याला वेटिंगला लागले?
नाही, आता पैरे तर जास्त झालेतच आमचे.
हा.
आता ब- तेरा तारखेपुतर पुढच्या महिन्याचे पैरे झालेत अक्षरशः.
हा.
पण असं काही नाही, फोन करू शकतात माणसं. आम्हाला वाटलं बाबा आधीमध्ये गॅप पडतोय बैलाला, शंभर टक्के आम्ही त्यांच्याबरोबर पळणार.
हम्म.
असं आम्ही म्हणजे दुसऱ्या माणसांगत नाही की माणसांना फोन आला की असे पैरे झाले तसे पैरे सांगणाऱ्यातली माणसं नाही.
हम्म.
शंभर टक्के बैल देऊ, सगळ्यांना बैल देणार आम्ही. आणि कुणाचा एक रुपया कधीच मागणार नाही.
हम्म.
आणि आमच्या शेटने एकदाच सांगितलंय की वायदी तेवढी गोरगरिबाची कोणाची घ्यायची नाही.
हम्म.
एखादा गरीबाचा बैल जर चांगला पळत असेल ना, शंभर टक्के बैल द्या त्यांना, त्यांना वर येऊ द्या.
हम्म.
जसं आपल्याला त्रास झालाय तसं त्यांना होऊन देऊ नका. त्यामुळं एखाद्याचा बैल जर चांगला पळत असेल ना, शंभर टक्के त्याच्या जोट्यात आम्ही पळणार आणि त्या माणसांना बैल देणार.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा की तुमचा.
माझा अं, माझं नाव पप्पू शेठ तारगाव.
हम्म.
मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर झिरो चार चौदा शहाऐंशी एक्केचाळीस.
मित्रांनो, हा मुका प्राणी काय शिकवतोय तर माणुसकी. आज ते जवान आहे ते, पण त्यांनी संयम सोडला नाही, संयम सोडला नाही, त्याचं फळ तर मिळतेच. पण शिकाय काय भेटलं त्यांच्याकडून आपल्याला की जे कष्ट आपल्याला बघायला भेटले, ज्या यातना आपण भोगले, त्या एखाद्या नवीन बैलगाडा मालकाला नको आहेत. त्यानंतर पायरा मागितला, त्याचा बैल जर त्या टाईपचा असेल, त्याला जसं पुरत असेल किंवा त्यासारखं असेल तर ते शंभर टक्के पायरा देणार आहेत. आणि पप्पू शेठ, मी पण तुम्हाला एवढीच शुभेच्छा करतो की रुद्रा तुमचं जे हिंद केसरी स्वप्न आहे, आधी तर तुमच्या दावणीला हिंद केसरीचा मान आहे, पण तो पण अं, पूर्ण करेल.
नाही, पण आमचा रुद्रा आम्हाला गॅरंटी आहे, या टायमाला हिंद केसरीचा मान शंभर टक्के आम्हाला देणार आणि आमचा बैल या टायमाला पुसेगावमध्ये राहणार का राहणारच.
हां. मित्रांनो, आपण अं, त्यांना शुभेच्छा करूया आणि उशीर पण भरपूर झालेला आहे की पुसेगावचा मान त्यांना मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.